D news Marathi, आपलं शहर आपली बातमी.
प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सतर्कतेमुळे उंबरठाण सुरगाणा येथून मालेगावकडे कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या एकूण नऊ गायींची सुटका करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त. एम एच वीस ई एल अठरा अठ्ठेचाळीस ही पिकअप गाडी उंबरठाण येथून भरून मालेगावकडे जात होती. सुरुवातीला गाडीच्या मागे हिरव्या रंगाचे शेडनेट लावून गोवंश लपविण्यात आले. गाडी सुरगाणा घाट चढून हतगड गावात आल्यानंतर शेडनेट काढून गाडीला किराणा माल वाहतूक करणाऱ्या वाहनाचा देखावा देण्यात आला, जेणेकरून कोणी संशय घेणार नाही. परंतु प्राणीन फाउंडेशनच्या सदस्यांनी या गाडीचा मागील नऊ दिवसांपासून बारकाईने अभ्यास करून अखेरी गाडी पकडण्याची संधी साधली. गुप्त माहितीच्या आधारे दुपारी चार वाजता लासलगाव टीमने सुरगाण्याची वाट धरली आणि सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी गाडी सुरगाणा गावात आढळली. गाडीचा पाठलाग करत असताना तिने हतगड मार्गे कळवण, देवळा मार्गे मालेगावकडे जाण्याचा प्रयत्न केला. हतगड येथे गाडी अडकवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने गाडी भरधाव वेगाने पळवून मार्ग बदलला आणि जैदार गावाच्या दिशेने गाडी नेली. परंतु प्राणीन फाउंडेशनच्या टीमने सतर्कतेने पाठलाग करत गाडीला जामुनपाडा येथे अडवून धरला. चालक गाडी सोडून पळून गेला. यानंतर फाउंडेशनचे सदस्य संतोष केंडाळे यांनी अभोणा पोलिसांना याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली पी एस I Navnath Rasad व त्यांच्या टीमने जामुनपाडा गाठत घटनेचा पंचनामा केला. तसेच गाडी अभोणा पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली असून त्यातील सहा गोवंश जनावरांना पांजरपोड गौशाळेत सुरक्षितरित्या दाखल करण्यात आले. याबाबत अभोणा पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोनशे एक्क्याऐंशी सह प्राण्यांना निर्दयीने वागविण्यात प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरासह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम पाच अ ब व नऊ सह मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे फिर्यादी शिवाजी दौलत बोरसे, नेमणूक अभोणा पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत सहा गायी, महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप क्रमांक एम एच वीस ई एल अठरा अठ्ठेचाळीस यासह एकूण चार लाख सत्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करीत आहेत. दरम्यान या कारवाईने गोतस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. तसेच प्राणीन फाउंडेशनच्या सतर्कतेमुळे गोवंश जनावरांचे प्राण वाचल्याने सर्व स्तरावरून त्यांचे कौतुक होत आहे.
गाडी ज्या गाडीमधून नऊ गायींची गोतस्करी होत होती, ही गाडी उंबरठाणचा कुख्यात गोतस्कर इरफान काल्या याची आहे. गाडी नंबर एम एच वीस ई एल अठरा अठ्ठेचाळीस या नंबरच्या गाडीमधून गोतस्करी होत होती. चार दोन हजार पंचवीस प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रणरागिनी न्यायाधिधी पटेल यांच्या माध्यमातून ही गोतस्करी करणारी पिकअप जामुनपाडा या गावात लासलगाव टीमला पकडण्यात यश आलंय. या गाडीचा सुरगाण्यापासून आम्ही पाठलाग करत होतो. पाठलाग करत असताना त्यांनी गाडी जामुनपाडाकडे मारली आणि एका डोंगराच्या रस्त्याला गाडी टाकली, पण अ, त्या डोंगराच्या रस्त्याला अ, पुढे जाण्यासाठी रस्ताच नसता नव्हता, तर त्यामुळं तो गाडी सोडून पळून गेला. त्यामुळं गाडी आम्हाला हातात भेटली. जय श्रीराम, जय गोमाता.